नमस्कार मंडळी, तर कोकण कन्या Sangita Mohite चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आत्ता उद्यापासून आमच्या घरी दोन दिवसांनी लग्न आहे, त्यामुळे बघा मी आम्ही एक खर्डीला आलेली आहे आणि म्हटलं तुम्हाला घरी घरातला मस्त ब्लॉग दाखवते. तर आता अंगणापासून आपण सुरू करूया. तर हे आहे आमचं अंगण आणि अंगणातलं हे वृंदावन. पहिल्यांदा तुम्हाला मी माझं घर दाखवणार आहे. हे असं आमच्या घरातली एंट्री आहे आणि लग्न असल्यामुळे खूप छान सजवलेलं आहे. तर चला आता आपण घरात जाऊया, तुम्हाला दाखवते आतमध्ये. तर आता मस्तपैकी तयारी चालू आहे. तुम्हाला मी दाखवते आता नवरा नवरीचा फोटो छान बनवलेला ह्यांनी, बघू शकता. तर ह्यांचा आपण मंडप सांगितलेला आहे. काका, तुमच्या मंडपाचं असं नाव काय आहे का स्पेशली?
मंगेश डेकोरेटर्स.
मंगेश, मंगेश डेकोरेटर्स काय?
हां, महाड चांभारखिंड.
बरं बरं, चला त्यानिमित्तानं तुम्हाला मी नाव पण सांगितलेलं आहे. खूप छान असतं ह्यांचं डेकोरेशन. आणि आत्ता आमच्याकडे हे ह्यांनी डेकोरेशन केलं आहे, तिसरं लग्न आहे. तर बघू शकता किती छान असं डेकोरेशन केलं आहे. आणि आपण जाऊया आणि आम्ही एकदा तुम्हाला पुन्हा एकदा फोटो दाखवते. आमचा प्रतीक आणि ही अविना. तर चला दाखवते तुम्हाला अंगणामध्ये सुद्धा खूप सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे. आणि आत्ता आपण घरात जाऊया. हा आमचा एंट्रीचा दरवाजा आणि हा पहिला रूम. आणि आमचं घर बारा रूमचं घर आहे. हा मधला रूम आहे, हा एक बाजूचा रूम आहे. सगळे असे एकत्रच राहतो आम्ही. पण घर बघू शकता बारा रूमचं घर आहे. तुम्हाला स्पेशल आज मी दाखवणार आहे. खूप माणसं घरात आहेत आता भरलेली आहेत. आणि हा तिसरा रूम. तर आता आपण एंट्री करूया. तर हे बघा सगळे माझे मावशी वगैरे सगळे आलेले आहेत. तर हे बघा, पदर घ्या, पदर घ्या मस्तपैकी व्हिडिओमध्ये. आणि तर हे हरजीराजे परसुजी राजे महाडिक, छत्रपती शिवाजी महाराजांचे जावई. तर आम्ही राजे महाडिक परिवारातून आहोत. तर ह्यांचा आपण मस्तपैकी फोटो लावलेला आहे. आणि बघा इथे मावशी सगळे बसलेले आहेत. माझे सा आमचे साहेब बसलेले आहेत. अहो बघा इकडे माझा मामा. मामा हाय करा, नमस्कार करा काहीतरी. हा, हे माझा मामा, हे माझी आई आणि माझे मोठे मामा. हा मामा आमचे भोरवरून आलेले आहेत सगळे लग्नासाठी. हा ही मावशी, ही चंपा मावशी आणि ही अंता मावशी. आणि आमचे काका आहेत किसन काका गावातले. तर चला आता आपण हा पहिला रूम होता, दुसरा रूम, आता आपण तिसऱ्या रूम मध्ये जाऊया. स्पेशली तुम्हाला दाखवते मी बारा रूमचं आमचं घर कसं आहे. आणि आमच्या घरात सगळं एकत्र परिवार असल्यामुळे बरोबर पंचवीस माणसं घरामध्ये एकत्र असतात. तर हे आमचं किचन, हे आमच्या अर्चना वहिनी, पूजा वहिनी, इथे माझी मामी जेवायला बसलेली आहे. आमचा नवरदेव प्रतीक, अश्विनी जेवण वाढते, ही पोरं बसले. शंभू, शौर्यानी, अथर्व हाय करा सगळ्यांनी. अथर्व गुड. हा आपला किचनचा रूम तिसरा, तर हा चौथा रूम आहे. तर आता सगळं जेवणाचं वगैरे साहित्य सा-, लग्नाचं ते भरलेलं आहे, अन्नाचं वगैरे सगळं. परत पुढे जाऊया आपण. इथे मधला रूम राहिलेला आहे, पुन्हा मधल्या रूममध्ये येऊया. तर हा आमचा गणपती बाप्पाचा रूम असतो. इथे गणपती बाप्पाचा इथे इथे बसवतात गणपती बाप्पा. आणि हे ड्रेसिंग टेबल इथे ठेवलेलं आहे. हे बेड, आणि पब्लिक जास्त असल्यामुळे इथे पण आम्ही बेड हे लावून ठेवलेलं आहे सगळं. तर हे माझं माहेरचं घर आहे. आणि बघू शकता कोकणामध्ये आता लग्नासाठी अशा मुंडवळ्या तयार करतात. तर ह्या अशा आपण मस्तपैकी मुंडवळ्या तयार केलेल्या आहेत. त्यात रुई आणि खोबरं, गहू आणि लाह्या आणि लवंग अशा ह्या मुंडवळ्या तयार केलेल्या आहेत. तर हे पारंपरिक फार आहे, तर हे आम्हाला लग्नात फार महत्त्वाचं असतं. तर आता आपण जाऊया पुढे. हा आपला पाच रूम झाले, सहावा सहावा रूम पण झाला, हा सातवा रूम. तर इथे पण सुद्धा सगळं गुरांचं वगैरे खाणं वगैरे ठेवलेलं आहे. इथे सगळं गुरांचं, आमची गाई म्हशी आहेत त्यामुळे दादाची. आणि हे आमचं इथे एक देवाऱ्याचा रूम आहे. जुना रूम देवाऱ्याचा रूम इथे होता, त्यामुळे देव तसेच ठेवलेले आहेत. आणि त्या नवीन रूममध्ये पण देव्हारा लावलेला आहे जो नवीन अजून एक. आणि हा एक रूम. तर हा रूम आपला आठवा आठवा रूम आहे, हा आठ नंबर. इथे काय एक्स्ट्रा सामान वगैरे असतं सगळं. इथे काय फळ्या वगैरे ठेवलेल्या आहेत. हे आमची चक्की आहे पिठाची. आता आपण पुढे जाऊया. तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे बारा रूमचं घर. आणि हे आमचं पहिलं बाथरूम होतं इथे. आता बाथरूम तिथे बांधलं, हे पण चालू आहे. नळाला पाणी अगदी चोवीस तास असतं आमच्याकडे. टाकी लावलेली आहे बाहेर. हे आमची इथे चूल आणि त्या तिकडे पण चूल आहे. घर खूप मोठं आहे, माणसंही भरपूर असल्यामुळे मग सगळीकडेच वापर होतो. इथे असे एक्स्ट्राची फळी फळ्याची मांडणी करून घेतलेली आहे जुन्या पद्धतीची. तिथे एक्स्ट्रा सामान ठेवलेलं आहे. इथून मागे जायला सुद्धा रस्ता आहे. तर मी त्या साईडने मागे जाऊन तुम्हाला दाखवते तुम्हाला. ए चेतन, इथे ट्यूबलाईट लावून ठेव, मी तिकडून येते. चला मी दाखवते तुम्हाला. ह्या रूममध्ये परत येऊया आपण नंतर मागच्या दारात. आत्ता आपण जाऊया. आठ रूम कंप्लीट झालेले आहेत. आत्ता आपण जाऊया
ए ते मावशीला कुठं मोबाईल आहे बघ.
नवव्या रूम मध्ये. मामी हाय करा, हाय करा. ह्या माझ्या मामी.
नमस्कार
आणि हे बघा, आता आपण जाऊया.
आहे आहे इकडे.
नववा रूम आहे हा. तर हा बघू शकता, पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते मागून. इथून आलो, हा नववा रूम आहे. तर इथे सगळं साहित्य आता ठेवलेलं आहे, लग्नाचं पाहुण्यांचं वगैरे साहित्य ठेवलेलं आहे सगळं. हे बघा, इथून बाहेर पडूया आपण. आणि हा दहावा दहावी खोली. हे बघा, इथे असं मस्तपैकी बेड वगैरे लावलेला आहे. आणि हे असा एक हा पण एक रूम आहे. इथे सुद्धा बघा लग्ना साहित्य आता पण सगळं तयारी काढून ठेवलेली आहे. पुढे जाऊया. दहा रूम झाले, हा अकरावा रूम आहे आपला. तर इथे आपण बघू शकता बेड आहे आणि इथं मस्त देवाऱ्याचं मार्बलमध्ये देव्हारा करून घेतलेला आहे. आणि देवाची खोली स्पेशल अशी अशी बघ बघू शकता, मस्तपैकी देव वगैरे मांडलेले आहेत. आता सध्या प्रत्येक रूममध्ये सगळं साहित्य आहे पाहुण्यांचं वगैरे. आता आपण जाऊया बाराव्या रूममध्ये. इथे बाथरूम आहे. बाथरूम खूप मस्त आतमध्ये टाईल्स वगैरे केलेलं आहे. आणि हे आपला बारावा रूम किचन. तिथे एक चूल जुन्या घराची पहिली होती, त्यालाच टच हे नवीन घर बांधलेलं आहे, वेगळं नाहीये. आणि ही आमची चूल, तर चुलीवर आता भाजी गरम होतीये. बघू शकता दूध. आमची ते माऊ बसलेली आहे. माऊ ही बघा आमची माऊ. आमच्याकडे दोन माऊ आहेत. आणि अशी आमचं किचन. एक छोटीशी मांडणी ठेवलेली आहे. आणि घर खूप मोठं असल्यामुळे तिखट मीठ हळद असं डबल डबल ठेवलेलं आहे, तिकडे आणि इकडे. तर हे असं आमचं घर कोकणातलं, माझ्या माहेरचं घर आहे हे. चला इथून बाहेर पडूया. आणि इथे बघू शकता, इथे भांड्यांसाठी एक बाथरूम बनवलेलं आहे. नळाला इथे पाणी पण, इथे पण चोवीस तास पाणी असतं आमच्याकडे, वरती टाकी लावल्यामुळे. आता आपण मागे जाऊया. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तिथून पण एंट्री आहे, इथून पण एंट्री आहे. हे आमचं डॉगी. चेतन, ह्याचं नाव काय आहे रे आपल्या? टायगर आणि टायगर आणि स्वीटी आहे. बघा आमच्याकडे माऊ दोन आहेत, दोन डॉगी आहेत, हा टायगर आणि ही स्वीटी. आणि इथं बघा सध्या ट्यूब वगैरे लावून ठेवलेली आहे, कारण आता उद्यापासूनच अगदी अतिशय लगबग होणार आहे, परवाच लग्न आहे त्यामुळे. आणि हे बघा इथं मांडी, सगळी भांडी इथं घासून वगैरे ठेवलेली आहेत. सकाळी पण जेवण झालं, सकाळी पाहुणे होते बरेच त्यामुळे. आणि हा आमचा मागचा दरवाजा. आणि इथे बघू शकता संध्याकाळ झाल्यामुळे आमच्या कोंबड्यांनी कशी मस्त जागा झालेली आहे. हा अगदी सकाळी साडेचार पाच वाजल्यापासून अगदी आरडाओरडा त्याचा चालू असतो. हा बघू शकता मामा, हा बघा कुठे बसलाय.
हो पाहिलंय मी, मगाशीच पाहिलाय.
<laughs> हा इथे खिडकीशी मस्त ओरडत असतो.
हा, हे बघ इथं वर बघ की,
कुठे आहेत?
हे बघ,
झाडावर.
हे बघ की.
आई झाडावर कोण बसलंय?
हो दिसते का तुला?
नाही, झाडावर पण बसलाय ही लोक.
हम्म.
माझा फोन चार्जिंग गेला चेतन.
चेतन, झाडं भारी आहे का इथे?
बॅटरी दाखव, बॅटरी तुला.
आणि मग हे खु- खुराड्यात बसत नाहीत काय?
नाही, हे बघ, ह्याच्या वेळेस त्याच्या वेळेस ते बघ, हे बघ, दिसला का? हे बघ, हे बघ,
हो, हे बघा झाडावर पण बसलेली आहेत आमची हे कोंबड्या.
दिसते एवढं त्यात त्यात.
हा, खुराड्यात बसतच नाहीत ती. आणि सकाळी चार वाजल्यापासून त्यांचा आवाज चालू असतो. तर हे आमचं जुनं बाथरूम, टॉयलेट, बेसिंग इथे छान छानसं लावलेलं आहे छोटंसं. अगदी गावात घर आहे पण सगळ्या सोयी सुविधा अगदी उत्तम अशा केलेल्या आहेत. आणि तुम्हाला दाखवते पाणी कुठून पार्सल झाले पूर्ण घराला. तर ही आमची पाण्याची टाकी, इथून सगळे पाणी ट्रान्सफर केलेलं आहे. आणि हे नारळाचं झाड इथे बघू शकता. आमच्या मी मागच्या दारात आलेली आहे, मागच्या अंगणात. तर असं सगळं इथं आंब्याचं झाड आहे. कपडे बघा सगळीकडे सुकवलेले आहेत, भरपूर कपडे आहेत, भरपूर पाहुणे आलेले आहेत. आणि आता उद्या अर्धे पाहुणे येतील कारण. आणि हे बघा आमचं कपडे धुण्याची जागा. तर इथे सुद्धा आपल्याला एक नळ बसवलेला आहे. तर इथे असे भरपूर कपडे असतात ना सगळ्यांचे, त्यामुळे इथे येऊन सगळे धुतात. आणि हे असं मस्त केळीचा बगा बगीचा केलेला आहे. केळी आहेत, वांगी आहेत, मस्तपैकी लावले इथं. आणि घराच्या पूर्ण परड्याच्या ह्या अंगणाला काजूचं झाड आहे, जांभळाचं झाड आहे, सुपारीचं आहे आणि तसेच फणसाचं आलेलं आहे. सगळी झाडं इथे आलेली आहेत. लिंबाचं झाड आहे. आणि अशी आपली सगळी तयारी. तर पुन्हा एकदा आपण मधल्या रूममध्ये जाऊया, कारण तिथे बसलेले आहेत बंधू. बंधू म्हणजे यजमानी आपल्या लग्नाचे. तर हे बघा दोघं जण मेहुणे मेहुणे गप्पा मारत बसलेले आहेत, लग्नाच्या गोष्टी करतायत. तर बंधूशी आपण बोलूया कसं काय लग्नाची तयारी कुठपर्यंत आली ती. तर बंधू, लग्नाची तयारी आता आपल्या लग्नाची कुठपर्यंत आली ती सांगा मला जरा.
लग्नाची तयारी झाली नव्वद टक्के.
हां,
उद्या साखरपुडा आहे.
बरं,
साखरपुड्याला आम्ही उद्या दहा वाजता मार्गस्थ होणार आहोत अं, बावले, सांदोशी बावले या ठिकाणी जाण्यासाठी.
हां, बरं बरं बरं. आणि
साखरपुडा झाला की परवा अं, उठणारी हळदी आहे.
हां,
हळदीचा कार्यक्रम हा आमचा दिवसभर चालेल.
दिवसभर उद्या, परवा परवा हां,
दिवसभर. हा परवा मग हळदी झाली की वीस तारखेला सकाळी नऊच्या दरम्यान मोहा होईल.
हम्म हम्म हम्म
मोह्याचा कार्यक्रम असतो आमच्याकडं. आणि मोहा झाला की नवरा मार्गस्थ होईल लग्ना ठिकाणी.
बरोबर बरोबर.
म्हणजे गावकरी ताकीद असते माव्याला नवऱ्यासोबत जायला.
हां, जायला असं हे आपल्या कोकणातली पारंपरिक पद्धत काय जायचं.
हा हा ते खालोबाजा वाजवीत अगदी गावातून आमची ताकीद असते.
हां हां हां,
त्या माव्याला की गावकरी येतात, मोहा होतो. आणि मग मग आमची ताकीद अशी असते की माव्याला नवऱ्यासोबत जायला.
हम्म हम्म अशी ताकीद द्यायची गावाला.
हा, अशी अशी ताकीद असते.
बरोबर बरोबर.
ते आमचे खेडेगावातील लग्न पा मागे हे जुनी पारंपरिक अजून चालू आहे.
हां,
आणि नंतर आम्ही टेम्पोने ट्रकमधून आम्ही सांदोशी बावले जाणार.
अगदी जुन्या पद्धतीने आपण जाणार आहोत.
हा दुर्ग दुर्गम भाग तसा आहे तो.
हां,
एक मार्ग तिकडनं चांगला आहे.
सांदेच्या मार्गे आणि मधून रायगड किल्ले रायगडच्या पायथ्यातून अं, ते शिंदेवाडीकडून असं एक शॉर्टकट आहे भातशेतीतून, तिथून आम्ही जाणार आहोत.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. आणि मग हे लग्न झालं की दुसऱ्या दिवशी आपल्याकडे गोंधळचा
तो आमच्या आमच्या देवीचा, घरच्या कुलदेवीचा, भवानीचा गोंधळ असतो.
गोंधळ तुळजाभवानीचा.
हम्म, गोंधळ. हा, तुळजाभवानीचा आमचा गोंधळ असतो.
हम्म.
आमची अं, ग्रामदैवत आपले अं, घरचा देव, त्याचा गोंधळ असतो.
हा,
दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा.
ही अशी पद्धत म्हणजे हळदी झाली की लग्न, लग्न झालं की गोंधळ, गोंधळ झालं की पूजा, आणि असं करून आपण लग्न व्यवस्थित संपन्न करतो नाही का?
पूजा. हा,
तर अशी बघू शकता अशी.
अशा पद्धती आहेत आमच्या.
हा, आणि तुम्ही टी शर्ट पण छान घातलंय.
हो, आम्ही अं, आमचे आमदार केंद्रीय म्हणून आपल्या कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांचे आम्ही कार्यकर्ते आहोत.
हा हा, अच्छा,
आणि भरतशेठ सुद्धा लग्नाला येणार आहेत.
बरं बरं बरं.
हा.
बघ बघू शकता कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले साहेब आमचे, तर हे लग्नाला येणार आहेत आणि अगदी खंदे समर्थक त्यांचे आहेत बाबासाहेब गोविंद राजे महाडिक. आणि अशा दोघांची मेवण्या मेवण्यांची गप्पा अशी चालू राहू द्या आणि मी जाते पुढे. तर बघू शकता तयारी आता आलेली आहे कुठपर्यंत. चला, आली मंडपाची तयारी पण झालेली आहे. आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सर्वांनी लग्नाला या.